काही जण दुसऱ्यांची मुलं कडेवर घेऊन फिरतायत, मात्र मला माझी मुलं माझ्या कडेवर खेळवायची आहेत, अशा शब्दात राज ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला. तर कुणाला कडेवर घ्यायचं आणि कुणाला सरळ करायचं हे भाजपला कळतं, असं प्रत्युत्तर Pravin Darekar यांनी राज ठाकरेंना दिलंय.
आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय ते तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी.
भारतीय जनता पार्टीचे आई-वडील एवढे सक्षम आहेत, आमचं पितृतुल्य नेतृत्व असणारे नरेंद्र मोदी, की त्यांना कोणाला कडेवर घ्यायचं कोणाला गोंजारायचं हे नीट माहीत आहे. आणि देशाच्या भल्यासाठी एक काय दहा पोरं कडेवर घ्यावी लागलीत तरी राष्ट्र सर्वतोपरी मानणारा आमचा पक्ष आहे.